आता सध्या राजरत्न आपल्यासोबत सध्या भा- भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आणि राजरत्न आंबेडकर साहेब सोबत आहे. आता सध्या रमाई जयंतीच्या निमित्ताने ते जाफराबादमध्ये आलेले आहेत. अं, त्यांच्यासोबत आपण काही प्रतिक्रिया घेतो. त्यांची जाफराबादमध्ये आल्यानंतर बरेच विषय, बरेच अं, एक सामाजिक विषय, त्याच्यामध्ये अनेक अडीअडचणी असतात. थोडं दादा सगळ्याला.
कसं आहे, जाफराबादमध्येच नाही, संपूर्ण देशात आम्ही जी बाबासाहेबांची अनुयायी आहोत, आम्हा लोकांची एक अर्थव्यवस्था असली पाहिजे याच्यावर मी काम करतोय. आणि जाफराबादमध्ये किंवा जालना जिल्ह्यामध्ये जी बँक आम्ही तयार केलेली आहे, doctor Bhimrao Ramji Ambedkar multi state cooperative bank, त्यासाठी याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. जालना जिल्ह्यातून चार हजार शेअर होल्डर्स बनवल्यानंतर आम्हाला जालना जिल्ह्याची परवानगी प्राप्त होते आणि ती माहिती मी दिलेली आहे. अनेक लोकांमध्ये भारतामध्ये खूप चांगला उत्साह आहे आणि त्यालाच आम्हाला स्वतःची अर्थव्यवस्था तयार करण्यामध्ये त्या उत्साहाला आम्हाला लावायचं आणि अशा पद्धतीने स्वतःची अर्थव्यवस्था आम्हाला ताब्यात घ्यायची, याच्यावर आम्ही आज मार्गदर्शन केलं.
तुम्ही शिक्षण व्यवस्थेबद्दलही त्याच्यामध्ये बोलले आणि तुम्ही रमाई आंबेडकर यांच्याबद्दलही सांगितलं की त्या कणखर होत्या.
जी हो, महिलांना तेच सांगणार आज कणखर एक या देशाची व्यवस्था ही स्त्री प्रधान होती, ही एकेकाळी स्त्रियांच्या हातात हा देश होता.
महिलांना काय सांगणार?
आज त्या स्त्रियांना गुलाम बनवण्यात आलेला आहे आणि म्हणून जर स्त्री गुलाम असेल तर तिचं घर गुलाम होईल, घर गुलाम असेल तर समाज गुलाम होईल आणि म्हणून या स्त्रीला गुलामीतून बाहेर पडावं म्हणून मी एक कणखर रमाई त्यांच्यासमोर ठेवली की ज्या परिस्थितीत महिलांना शिक्षण घेण्याचं, नोकरी करण्याचा, व्यवसाय करण्याचा अधिकार नव्हता, त्या काळात माता रमाई वखारीत काम करून शेण गौऱ्या विकूनही ते पैसे कमवत होत्या, तर त्या व्यवस्थेच्या विरोधात उभ्या होत्या. ही रमाई आम्हाला लोकांसमोर मांडणं गरजेचं आहे.
कणखर माता रमाईबद्दल.
Please please.